ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या सौ सुप्रिया राजेश भगत यांचा 26 ऑक्टोबर रोजी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. चिंचवली विभागातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच भाग घेऊन समाजसेवा आणि विकासकामांची सांगड घालत राजकीय वाटचाल करणाऱ्या, त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा हरिपाठ आणि हरिनाम सप्ताह याच्या माध्यमातून श्रीसेवा करणाऱ्या, तसंच सर्वांशी आपुलकीनं आणि आत्मीयतेनं वागणाऱ्या आमच्या लाडक्या सुप्रियाताई भगत यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी चिंचवली.
रायगड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि शिंदे गटाकडून सुद्धा रायगड जिल्हा परिषदेमध्ये सत्ता यावी याच दृष्टीने कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे प्रयत्न करताना आपल्यासोबत महेंद्र थोरवे. सर, खऱ्या अर्थाने आता वाटाघाटी होऊ शकतात का? काँग्रेस आपलं सॉरी शिवसेनेची भूमिका जरा नरमली दिसून येत आहे.
नाही, आता एकंदरीत सगळं आपण राज्याचं चित्र पाहताय की राज्यामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अशी अलायन्स आहे. वरिष्ठ नेत्यांनी तसे आदेशही दिलेले आहेत की आपण महायुती म्हणून लढलो पाहिजे. परंतु स्थानिक पातळीवर असणारे मतभेद पाहता की अशा प्रकारची अलायन्स ह्या मतदारसंघामध्ये होणं शक्य नाही आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI ही आमची पारंपरिक युती आहे आणि ही युती घेऊनच आम्ही या निवडणुकींना सगळ्या सामोरे जाणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील या नगरपालिका असतील, या सगळ्या निवडणुकांना आम्ही सामोरे एकत्रपणे जाणार आहोत. परंतु शिवसेनेची भूमिका ठाम त्या ठिकाणी आहे की जी राष्ट्रवादी या ठिकाणी अजित पवारांची जी आहे त्या राष्ट्रवादीबरोबर आमची कोणत्याही प्रकारची युती या मतदारसंघामध्ये होणार नाही आहे, कारण त्यांनी उबाठाबरोबर त्यांनी युती त्या ठिकाणी केलेली आहे, त्यामुळे त्यांची आमच्याबरोबर युती होणं शक्य नाही आहे. तरी वरिष्ठ लेवलला जे काय आदेश येतील त्याचं पालन आम्ही सगळे करणार आहोत.
काल तुम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, काही राजकीय चर्चा झाली का?
होय, नक्कीच. आम्हाला प्रामुख्याने शिंदेसाहेबांचा सुद्धा आदेश आहे की आपल्याला प्रत्येक ठिकाणी जिंकायचं आहे आणि त्यामुळे महायुतीचा धर्म आम्ही त्या ठिकाणी पाळणार आहोत. आम्ही आता दिवाळीनंतर चर्चा सुरू होतील, मग त्यानंतर आम्ही ठरवू की काय नक्की निर्णय घ्यायचा तो.
जिल्हा परिषदेचा भरत गोगावले नवीन फॉर्म्युला काढला, ज्यांचे आमदार कमी असतील त्यांना जागा कमी दिल्या पाहिजे. कसं पाहता या फॉर्म्युल्याकडे?
नाही, आता ते जर जिल्ह्यामध्ये 7 आमदार महायुतीचे आहेत आणि महायुती म्हणून जर जिल्हा परिषदची निवडणूक लढायची असेल तर अशा पद्धतीचा फॉर्म्युला असावा असा एक मत महेंद्र दलवींनी व्यक्त केलेलं आहे. परंतु ते काय असं सगळ्या भारतीय जनता पार्टी किंवा राष्ट्रवादी असं सगळ्यांचं त्या संदर्भातलं मत काय अजून त्या संदर्भातलं आलेलं नाही आहे. त्यामुळे आता दिवाळीनंतर भारतीय जनता पार्टीशी आमची चर्चा होईल. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीशी काय चर्चा करणार असेल तर ते त्या लेवलला करतील आणि मग तसा काय निरोप असेल तो निरोप घेऊन एकत्रपणे कशा निवडणुका लढल्या गेल्या पाहिजेत या संदर्भात विचारविनिमय करतील त्या लेवलला.
हे होते महेंद्र थोरवे. त्यांनी सांगितले कर्जत मतदारसंघ असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस संदर्भामध्ये युती होणार नाही अशी स्पष्ट भूमिका महेंद्र थोरवेंनी व्यक्त केली. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बाडेसह विकास मिरणे, साम टीव्ही, कर्जत, रायगड.